नमस्कार, मी गणेश लंके, सचिव, पेशवा युवा मंच, पंढरपूर. ABP माझा या वृत्तवाहिनीवर 25 मार्चला झिरो आवर्स या कार्यक्रमाच्या दरम्यान हुसेन दलवाई यांनी एक विधान केले होते की संभाजीराजांची हत्या ही मनुस्मृतीप्रमाणे झाली व त्यात ब्राह्मण समाजाचा सहभाग होता. तर याचा पुस्तकाचा आधार विचारला तर त्यांनी श्रीमंत कोकाटे यांनी लिहिलेल्या पुस्तकाचा आधार त्यांनी सांगितला. श्रीमंत कोकाटे त्याच कार्यक्रमात उपस्थित होते. त्यावेळेस ते म्हणाले की या माझ्या विधानाचा ते जुन्या पुस्तकात आहे, त्याला कोणताही ऐतिहासिक संदर्भ, पुरावा वा आधार नाही. त्यामुळे अशा आधारहीन पुस्तकाचा आधार घेऊन हुसेन दलवाई बोलतात, तसेच श्रीमंत कोकाटे यांनी पण इतिहास सांगितला आहे. त्यामुळं या दोघांवरही कारवाई करावी, तसेच त्यांच्या पुस्तकांवर तात्काळ बंदी आणावी अशी मागणी आम्ही या निमित्ताने करीत आहोत. तसेच हे जर कुठे कारवाई थांबली नाही, बंदी आणली नाही, तर आम्ही याहून पुढे उग्र आंदोलनाचा इशारा या निमित्ताने दिला आहे.